आई, ये आई, आई आई उठ ना, उठ ना. थांब पोरी, झोपू दे जराशी. अंग पाय दुखून राहिलं माय. कर ना जराशी काम, सकाळची कामं करून घेत जा ना माय. मायकून नाही होत आता पहिलच्या सारखं. करून घेत जाय काम. मला झोपू दे थोडीशी. जाय तू कर काम. अहो आई उठ ना माय, बाबा आले नाही. काल सकाळीपासून गेले तर बाबा आले का अजून नाही आले ना? दरवाजा जसा लोटला होता तसाच तसाच आहे बिलकुल. म्हणजे बाबा आलेच नाही आहे घरी. असं ना बापा, असं ना, कुठं जायन घर सोडून कुठं जायन म्हटलं. त्या बापाला कोणी जागा देते का आले माय? असं तिकडे इकडे इकडे पाय बरोबर. आई मी ना आजूबाजून सगळीकडे पाहिलं, बाबा जिथं बसते सकाळी तिथं पण पाहिलं, पण बाबा काही दिसले नाही. आई उठ आई जराशी उठ व. काय माय तू वरिंकू बापा, सकाळी सकाळी माय डोकं खराब करून राहिली हो बाबा तू. अहो ते बाप कुठे जाणार आहे? लाईन सुन लेकरू होय काय? हा बाहेर गेला असं तर येणच ना बापा आता. नाही आई तसं नाही आहे, बाबा काल सकाळी गेले होते ना तेव्हापासून घरी नाही आले. आ बाबा घरी नाही आले? रात्री घरी नाही आले बाबा? माय बाई, तर मी तेव्हा एवढ्या वेळची तुला काय सांगायची कोशिश करून राहिली व तुही माय लाईन असून लेकरांनी एंटमेपणा करतो बापा. अमाय त्या बाप घरी नाही आला म्हणजे त्या बाबांनी तर मला सांगितलंय नाही व का मी इथे चाललो मी तिथे चाललो म्हणून. ते बाप सांगते ना मी आज रात्री घरी नाही येणार ना, उद्या सकाळी घरी येईन बापा बापा बापा. ते बाबा सांगूनच जाते ना मला कधीच आहे घरी नाही आले म्हणतो. असं इकडे तिकडे तुला दिसली नसन. नाही नाही मी सगळं पाहिलं, आजूबाजूचा परिसर सगळा पाहिला. आणि बाबा सकाळी सकाळी चहा प्यायल्याशिवाय घराच्या बाहेर तरी जाते का तूच सांग. आणि बाबा आपल्याला उठवते म्हटलं आहे, तुला उठवते बाबा का मला चहा मांडून दे म्हणून उठवते ना, माहिती आहे ना तुला बाबाची सवय. हो पोरी ती गोष्ट बरोबर आहे म्हणा. ते बाबा असले म्हणजे मला सडा सडा गिळा टाकायला आवाज देते, 5 वाजताच उठवते मला. मग मी आज किती वाजले आता? अहो आई आता 8 वाजले, 8. अमाय घे ब माय, मग बरोबर आहे बाई. त्या बाप नसून आला व माय घरी. माय कुठे गेला असेल व 8 वाजले म्हणतो ना, मग बरोबर आहे. मला एवढ्या वेळ पण त्या बाप मुळीच झोपून येतात. रागात असो कायच असो काही असो, भांडे तरी आपटन पाय तरी आपटन, पण मला उठवते हो बापा. माय त्या बापने आला म्हणतो घरी, काही कालच्या बोलल्याचा राग तर नसून आला होता इले. काय माहित बहीण तू मार बोलत बसतो बापा. अ बाई तुला नाही समजत, तशी गोष्ट नसते आई. सिच्युएशन पाहून नाही का सगळ्या गोष्टी करायला लागते. कोणत्याही वेळेस काही तू कुठेही बोलतो बापा, त्या तोंडाला अराकाच नाही आहे बोलाचा. तू सांग ना मला आता राका न मराका राहिलं ते बाबाले पाच, तू मायाच मागं भीड आता. अमाय चल ना चल ना चल ना माझ्यासोबत चल ना बाबा, आपण दोघी पाहू ना. घरात मन तरी लागते का बाबा, माणूस घरी नसला म्हणजे. चल लवकर चल. चल पुढं ते केसे गिसे इचर ना, चल लवकर. आता हो, आता राहिला त्या बाप पाच ना, मला काही डोक्षी शिसरायला लावतो का तू? आ चल लवकर. आई बाबा कुठं असन हो आई? पाहू ना आता चल ना. एक तर ते जुवा गिवा खेळायला बसले असेल तिथं, एक तर त्या ठियावर जाऊन पाहू, आणि तिथं जर नसन तर मग पाहू अजून कुठं असन तर. असं ना कुठं ना कुठं कुठं जाणार आहे पाहू आपण पाहू. हा जर नाही भेटले तर मग आता काय करतो माय, फोन गिन लावा लागेल कोणाले, दिसले का दिसले का पुऱ्या गावात घुमू. आणि नाहीतर मग बस कल्ला बाजार काही करू नको. जिथे जिथं आपल्याला माहित आहे ते कुठं बसते कुठं नाही तिथे तिथं आपण पाहून येऊ. आणि नाही दिसले तर मग बाई कल्ला बाजार केल्याशिवाय मजा नाही आहे. हो हो चल. काजल तुझे बाप्पू दिसले का तुला इकडे? आ काय झालं शांताबाई, काय झालं म्हटलं? अब चित्रा, हे दिसले का म्हटलं हिचे बाबा, रिंकूचे बाबा? नाही बाबा, आम्ही का लोकांचे बाबा पाहत बसतो काय? हा, आम्हाला दिसणार आहे <laughs> माणसाची जात ना, आम्ही पाहत बसू का बाबा? पोरी बारीची जात ते तुमचे काम होय, तुमच्यासारखीचे काम होय ते, आमचे नाही होय बाबा. आम्हाला विचारतही नका जाऊ असे प्रश्न. चित्रे, पहिली गोष्ट तर मी तुला विचारलं नव्हतं, हे सिच्युएशन भांडायची नाही आहे आता. तुला जर भांडणच करायचं असेल तर ये माझ्या घरी, तुला उलटी टांगणी देऊन मिरचीची धुनी देऊन भांडण करतो त्यासोबत शायन्या वानाचे. आई बस कर आता, बस कर, ही वेळ भांडायची नाही आहे. बोलू दे त्याला काय बोलते तर, सगळं पाहू आपण नंतर पाहू, पहिले आता बाबा महत्वाचे आहे. हाव ना माय, आम्हाला विचारू राहिली, विचारतोय नवरा तू. आ आम्ही जर त्या नवऱ्याला असं पाहिलं असतं आणि हाव म्हटलं असतं तर तुला काय म्हटलं असतं? माझ्या नवऱ्यावर लक्षच ठेवते बापा, येईनच सांगितलं. तसंच तुला माया मागं पानसटपणा पचका करून ठेवला होता. अव मी ना पचका नाही केलता, तूच पचकी आहे, पचक्या मनाचे, बोलायला नको लावू. हो, आता त्या नवऱ्याने दिसून राहिला तर त्या नवऱ्याला आम्ही असंच म्हणाव, गेला असं कुठे भेटा मेटाले रांडीले, आ आम्ही असंच म्हणाव ना, ठेवली असं एखादी बाहेर. मोठी लोकायले म्हणतात, तिले मोठी म्हणेन तू आणि काव घेणं, शेवटी ज्या आजचं पाडलं त्याच हात येत असते घेणं. तुझ्या नवरा आता कुठे गेला काय गेला माहित आहे का तुले? नाही माहित आहे ना, घेणं. रात्रभर घरी नव्हता म्हणते ना, घे ना आता. ओय बस, समोर एक शब्दही नाही बोलायचा, एक शब्द नाही. ओ चित्रा राहू दे आता, खरं बोलल्यावर कुणाला झोमतेस बापा. ते काय आहे ना काजले, त्या लायकीची तू होती न त्या लायकीची तुम्ही दोघी आहे, अजूनही चावट आहे तुम्ही, चावट बकऱ्या आहे तुम्ही, म्हणून तुमच्यावर तसा ब्लेम घेतला आम्ही. परंतु माझ्या नवरा तसा नाही आहे म्हणून माझ्या नवऱ्यावर मला यकीन आहे की माझ्या नवऱ्यावर तसा काही करत नाही म्हणून, आणि तुम्ही तसे आहे म्हणून तुमच्यावर कोणाचाही डाऊट जाते. अहो, मायास काय म्हाताऱ्या माणसाचा तुमच्यावर डाऊट जाते म्हटलं शायन्यावा. पाय ना किती कायशीची आहे, नवरा राहिला तिकडे कुठं गेला कुठं नाही पाचा ना, इथं भांड्यात बसून राहिली बापा. किती भांड्याचा शौक आहे व तुले, भानगोड्या वानाचे. मी तुला सरळ विचारलं होतं, सरळ विचारलं होतं, सरळ सांगितलं का मला? सरळ सांगाले. अजूनही मी जास्त बोलून नाही राहिली, कमीच बोलून राहिली, तूच जास्त फळफळ करून राहिली. माझा राग आला ना बाई, माझ्या अंतकरण नको पाहू तू. आई आई राहू दे, चल लवकर इथून, चल लवकर चल आई, नाही तर मी डोकं सापडतो इथं, लवकर चल. हो, आपला प्लॅन कामयाब झाला. <laughs> अहो चल ना आपण पाहू ना मजा जरा शिक, दारू गिरू पिऊन पडला आपण तिथं, चांगलं भरलं त्याच्या कानात मी ना. त्या चल ना आपण वावरात जाऊन पाहू ना, वावराच्या एखाद्या काठावर असं लपून लपून पाहून मजा घेऊ मस्त ये. हो हो चल चल.
रश्मी, यावर्षी मस्त आपल्या पाणी यायच्या अगोदर वावर गिवर मस्त सफा सफा होऊन गेलं. हा, आता फक्त बस पाणी आलं का पेरण्याचं काम आहे आपल्याला फक्त.
हो बापा, नाही तर मागच्या वर्षी बापा पेरण्याच्या तोंडावर आपल्याला एक वावर सफा करायला लागलं होतं, बरोबर आहे ना? मागच्या वर्षी आपण देवदर्शन घुमायला गेलतो म्हणून होय.
पोट्टे कुठे गेले?
काही नाही व, गोल्या म्हणे आता पाहतो म्हणे ऍडमिशनचं, तर तो गेला जरासं बाहेर, आणि हे पोट्ट घुमत असं इकडे तिकडे नाही का, सुट्टेच आहे शाळेले, इकडून आलं का तिकडून आई पाणी देवन आई जेवायला देवन, बस खाल्लं पेल्लं का पळालं. <laughs> बस झालं, काय करणार आहे.
हाव काय, बरं आता बियाणं गियाणं आणून घेतो मी. बियाणं आणायला पैसे पाहा लागन आता, उधार पाधार नाही का, आता काही माझ्याजवळ पैसे आहे नाही, पाहा लागन माझ्या बहिणीला उधार गिधार पैसे मागा लागन न बियाणं घेऊन या लागन.
हो हो घेऊन ये जा बाबा पहिलेच, मग वेळेवर खटपट नाही पाहिजे, मग लागन तर त्याचा पैसा देऊन देऊ आपण पिकावर. हा, आणि आता घेऊन या तुम्ही लवकर.
हा ते तर झालंच म्हणा, देऊन देऊ आपण मग पैसे, त्यात काही विषय नाही. थांबते इथे, आपलं पीक निघालं का आपण फटकन नेऊन देऊ. आपणच काय ठेवतो लोकांचे पैसे, नाही काय रश्मी?
हो बापा, लोकांचे पैसे अंगावर असलं म्हणजे असं वाटते आपण किती पाण्यात बुडलो आणि किती नाही बापा. लवकर लवकर दिले तर बरं वाटते आपल्याला, आपल्याला चांगलं नाही वाटत ते उशिरा दिलं म्हणजे.
हो ना.
हा माय शांताबाई ये ना, हो ये ना, अंदर बस नाही इथं. हा तिथं काय उभी राहते, ये इकडे. अहो नाही हो बापा रश्मी, माझ्या घरी बिचारी एक आपत झाली.
काहून काय झालं वहिनी, काय झालं?
तुम्ही मला सांगा भाऊजी, काल तुमचे दादा होते का तुमच्यासोबत बाहेर फिरायला गेले गेलते तुम्ही तर?
हो हो दादा तर होते आमच्यासोबत, होते दादा आमच्यासोबतच घरी आले. मग काय झालं?
काय गोष्ट करता भाऊजी, तो माणूस काल सकाळीपासून घराच्या बाहेर आहे, त्यानं अजूनही घरात पाय नाही ठेवला. कुठं गेला ना काय गेला तर बापा. अमाई म्हणजे रात्रभर घरी नाही आला का होता आजचा माणूस? नाही ना बिचारे रश्मी, म्हणून तर बिचारे टेन्शन आलं, कुठं गेला आणि काय गेला आणि काय गेला तर सांगून नाही जात ना माय, पहिले तरी सांगून जाय, आता एवढं सांगूनच नाही जात. पण असं रात्र रात्रभर घराच्या बाहेर कधीच नाही राहिले ते. अहं.
असं नसन कुठेतरी असं वहिनी, टेन्शन काय घेता तुम्ही? नसन आला घरी असं ना.
नाही हो काका, टेन्शन तर येणारच ना बाबा म्हटलं तर. आणि म्हणजे रात्रभर ते असे कधीच आम्हाला सोडून राहिले नाही, आमच्या सोबत म्हणजे रोजच घरी यायचे. असं बाहेर गावले गेले तर सांगून जायचे, आणि असे गावात असले आणि आईला विना सांगितल्याशिवाय, आणि ते पण रात्रभरासाठी ते कधीच बाहेर नाही गेले. म्हणूनच तर माझ्या जीव कस तरी करू राहिला बापा, कुठे गेले ना काय गेले तर माहित असलं तर काहीतरी काही धाक नाही वाटत आपल्याला.
तुम्ही पाहिलं का पूर्ण गाव घेऊ पाहिलं?
हो बापा, आम्ही सगळंच पाहिलं, सगळंच पाहिलं आम्ही. तुम्ही जुवा खेळता थोडी ठिकाणा पाहिला, दारूचा हड्डाही पाहिला, सगळंच पाहिलं, सगळंच पाहिलं. जिथं जिथं बसते माणसं कोणचं, सकाळी सकाळीच गेली तिथं मी सगळ्या इकडे पाहिलं, पण ते काही दिसले नाही मला बापा.
काल आम्ही <laughs> जुवा खेळलो तर आम्ही सोबतच खेळलो दिवसभर जुवा. <laughs> ते आमच्यासोबतच होता बापा तो शांताराम. आणि मग दादा कुठे गेले काय माहीत.
<laughs> हाव काय बापा, हाव काय म्हणजे जुवा पैसा घरात लक्ष्मीच नाही टिकत. मार जुवा जुवा जुवा, आलेले पैसे सारे गमावून टाकते तिकडे, मग याले मागू का त्याले मागू, काय ढंग आहे का या माणसाईत? बरं जाऊ दे रश्मी, जाऊ दे, माझ्या माणसाची जात होते कुत्र्याचं शेपूट हेकोड ते हेकोड, आपल्याला सारखं व्हायला लागते पण ते सारखं नाही होत. हा चल माझ्यासोबत जरा शिकतो, चल माझ्यासोबत, एकटी घुमायला मला लाजून राहिली बापा, तू चल माझ्यासोबत ना, मला पाहू लाग जराशी.
हा जाय वर रश्मी जाय. आणि वहिनी मी पाहतो इकडे दादा दिसन तर.
हो हो भाऊजी पा तुम्ही पा. बरं बरं ठीक आहे ना शांताबाई, चल येतो मी.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. यार बच्चा यार आय, यार बच्चा यार.
अम्माय बाई, बाबा बाबा बापा, हे शांताबाईचा नवरा आहे बापा. अन पाय माय त्यानं जर कळ पलटवला तर सिद्धा तो विहिरीत बुडून मरण बापा. मला तर बाई दारूवाल्याचं पहिले भेव लागते बापा, आणि आपण काही त्याला वाचवायला जात नाही, जातो मी धावत धावत ना शांताबाईला सांगतो बापा. हो.
शांतीचं चुकलं च्या मायबीन, शांतीचं चुकलं. मी शांतीले कवा मी शांतीले साडी घाले पैसे नाही देत, कवा शांतीच्या पूर्ण गोष्टी पुऱ्या नाही करत. शांतीले सर्वच सुख आहे माझ्या घरी, सगळंच सुख भेटे, पैसा आदला सगळ्या गोष्टी बरोबर आहे. मायबीन शांतीने मग असं काऊन केलं? माझ्या बहिणीला नाही येऊ देत म्हणते ते, हा लेकराले कपडे नाही घेत म्हणते. मी जुवा खेळतो जुवा खेळतो पुऱ्या गावात सांगते म्हणते. शांतीला नाही शोभत असं, बिलकुल नाही शोभत.
काय बडबड करून राहिला बापा, जरासा तिकडेच आहे म्हणा तो एकदम तिकडे पलटल्यानं पडणार नाही म्हणा, पण काही सांगता नाही येत बाई. पण तो पलटत तर नाहीच, लय दूर आहे माझ्या इरीच्या. चल मी शांतीला सांगतो आणि तिचा नवरा इथं आहे म्हणतो. ते पाहतच असून बिचारे, मला नाही आवडत हा दिवस काल रात्री घरी गेला असेल म्हणून, कारण की सकाळी सकाळी हा दारू तर कधी पेत नाही बाबा शांतीचा नवरा, आणि आज कुठून दारू प्यायला काय माहित बाबा.
नाही शांतीचं चुकलं बाई, शांतीचं चुकलं. शांतीला असं नाही म्हणायला पाहिजे. माझ्या बहिणीने उद्या शांती, माझ्या बहिणी उद्याले माझ्या आईले ना टिकू दिलं याचा अर्थ तिनं म्हणजे चावड आहे शांती, चावड झाले. पहिलेच सांगावं शांतीनं, मग मी ना एवढ्या बार लग्न मग नसतं केलं मी तिच्यासोबत. हो शांती लय नाही, शांतीले शांतीले नाही समजत या गोष्टी. शांती अशी नाहीच राहू शकत. अहो पण गौरा काकीनं सांगितलं म्हाताऱ्या माणसाला तर खरंच असते म्हणा.
अमाय चावट म्हणते बाबा शांताबाईले. <laughs> पण जाऊ दे म्हणा, मी जातो पहिले फटकन ना शांताबाईले सांगतो. मला ती एक नंबर खुशी होऊन राहिली, असं वाटते चित्रे चल तिकून हे लात मारून पाण्यात टाकून देऊ, शांताबाईचा संसार उद्ध्वस्त होऊन जाते मस्त. मग आ लोकांच्या घरात टांग टाकते न ते बुवार तोंडी, आ हेलाच्या हेला घेणं म्हणा आता चल तिकून याले लेक लात मारून विहिरीत ढकलून देऊ. मला एक काजले समजायला नाही येऊन राहिलं, तू एवढी खुश काऊन आहे बा, काय रिझन काय याच्या मागचं? रिझन म्हणजे याच्या मागचं रिझन म्हणजे माया जेव्हा लफड चालू होतं बाहेर तेव्हा तिनंच पानसटपणा केला माझ्यासोबत. हा माझ्या सगळं लफड तिनं उघडं आणलं, उघडं आणलं तर आणलं ना, मला इथून जा लागलं, माझ्या नवऱ्यापासून दूर जा लागलं मला. हा पैशासाठी मी लफड केलं तर हिनं मला टांग टाकली होती, टांग टाकली होती माईच्या बुडीच्या आहे ना, माईच्या बुडीला तर मी मारलं जीवानं. आणि शांताबाईचा संसार उद्ध्वस्त केल्याशिवाय मी चुप बसत नाही आता. हा चल तिकून गेले मारून टाकू. माय बाई हाव का माय तुला याच्या कानात लय काही वाईट भरलं वाटते बाई, एखादा मना दारू प्यायलाच गेला काय हाय बाबा, जादू गिदू आहे का त्याजवळ, मला सांग मी करतो बाबा. <laughs> जादू गिदू नाही, आपल्या तोंडच मस्त आहे बोलायले, आपल्याला म्हणजे तोंडाच्या गोष्टीकडे सगळं अट्रॅक्ट होऊन जाते मस्त. अमाय पै लवकर वावरातला येऊन राहिला तो, वावरातला धनी येऊन राहिला, चल लवकर पै लवकर पै. हा ये ओ बापा ये लवकर, आपल्यालाच म्हणून वाचवलं नाही फसवलं नाही, आपल्याला वाचवायचं नाही पडला पाहिजे, लवकर ये इकडे. अहो माय बाई कोयसा पहिलीच पाहायला बाबा.